नमस्कार, MaxMaharashtraमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. निकाल लागायला काही क्षण बाकी आहेत आणि त्या अगोदर एक्झिट पोलसुद्धा आलेले. एक्झिट पोलने वेगवेगळे अंदाज जरी व्यक्त केले असेल तर स्थानिक पत्रकार ज्यांची नजर जी असते प्रत्येक मतदारसंघामध्ये असते आणि त्या नजरेतनं आपण पाहणार आहोत. आपल्यावर जळगाव जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि सिनियर इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सुद्धा आहेत. माझ्याबरोबर जळगाव जिल्ह्यातील अकरा मतदारसंघ, धुळे नंदुरबारचे सुद्धा काही मतदारसंघ आहेत. आपण जे धुळ्याचे पाच मतदारसंघ आणि नंदुरबारचे चार मतदारसंघ जे आहेत त्यांचेसुद्धा आपण आढावा आपण थोडक्यात घेणार आहोत. माझ्यावर कैलास शिंदे आहेत, नवराष्ट्राचे ज्येष्ठ पत्रकार, तसंच नवशक्तीचे जे आहेत पाठक सर आहेत, मनीष जोग जे आहेत ते आज तक मुंबई तकचे आहेत, तसंच इंडिया टी व्हीचे नरेंद्र कदम जे आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार. त्यांना दीर्घ प्रदीर्घ अनुभव आहे आणि अनेक निवडणुका ज्या आहेत त्यांनी कव्हर केल्या आणि त्यांच्या नजरेतनं नेमकं काय आपण पाहणार आहोत. कैलासजी, काय म्हणाल तुम्ही, निवडणुका पार पडल्यात आणि सगळ्यात महत्त्वाचं की महिलांचा टक्का वाढलेला आहे, याकडे तुम्ही कसं बघता?
एक या निवडणुकीत जो महिलांचा टक्का वाढला आहे आणि निवडणुकीत हे झालं की जळगावच्या जळगावच्या दृष्टिकोनातून जळगाव हा ब भा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे. गेल्या नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत दोन महिला निवडून या ठिकाणी निवडून गेलेल्या आहेत ते भारतीय जनता पक्षाच्या. त्यामुळे या यावेळेस झालेला जो जो टक्का महिलांचा वाढ आहे त्या त्याच्यावर सगळे आता गणितं मांडले जात आहेत. परंतु या ठिकाणी मी असं म्हणेल की महिलांचा टक्का वाढला म्हणून महायुतीला त्याचा फायदा होईल असं म्हणणं चुकीचं आहे, कारण या ठिकाणी महाविकास आघाडीने महिलांसाठी काही योजना दिल्या होत्या आणि ऐन दिवाळीत जो भाववाढ झाली होती वगैरे ती झाली होती, त्यामुळे महिलांचा एक कल असाही होता की आम्हाला पंधराशे रुपये दिले आणि भाववाढ झालेली आहे, अशा स्थितीत आम्हाला काय फायदा आहे त्याचा. त्यामुळे दोन्हीकडनं एक एक कल आहे, त्यामुळे महिलांचं मत भावी महायुतीलाच पडेल असं काही गणित नाही आहे. परंतु तरी या मतदारसंघात साधारणतः एक हे पाहता महाविकास आघाडी आणि महायुती एक समसमान राहील, एक दोन जागांचा इकडे फरक असेल एवढं मात्र निश्चित.
सगळ्यात महत्त्वाचं की महिलांचा टक्का जरी वाढला असला तर तुम्ही म्हणले की तीन मंत्री, गिरीश महाजन जे आहेत आणि गुलाबराव पाटील आहेत आणि तिसरे अनिल भाईदास पाटील आहेत, ह्या दिग्गज मंत्र्यांची प्रतिष्ठा पणाला लागली, याकडे तुम्ही कसं बघता आणि काय परिस्थिती असेल ह्या तिघ मतदारसंघ, जळगाव ग्रामीण, जामनेर आणि अंमळनेर मतदारसंघ?
एक आहे की जळगाव ग्रामीण, जामनेर आणि अंमळनेर या मतदारसंघात तीन मंत्री उभे होते. त्यातले पालकमंत्री जे गुलाबराव पाटील ते ज जळगाव ग्रामीण मतदारसंघातून उभे होते. जळगाव ग्रामीण मतदारसंघाचा विचार केला त्यावेळेस त्यांना गुलाबराव देवकरे यांनी, माजी पालकमंत्री गुलाबराव देवकरे यांनी त्यांना जोरदार टक्कर दिलेली आहे. अशा स्थितीत या ठिकाणी एक पण परंतु या ठिकाणी महत्त्वाचं हे सुद्धा महाविकास आघाडीने एक जोमाने काम केलं आहे महाविकास आघाडीतील पक्षाने, त्यामुळे एक गुलाबराव पाटलांना एक मो मोठी टक्कर या ठिकाणी निर्माण झाली आहे. आणि या मतदारसंघाचं आता एक तेवीस तारखेलाच जे काय आहे ते मतदारांचा कौल दिसून येईल एवढं मात्र निश्चित. जामनेर मतदारसंघात गिरीश महाजन यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे दिलीप खोडपे यांनी जोरदार टक्कर दिली. या ठिकाणी जातीय समीकरणावर थोडंसं हे गणित आहे की मराठा ब बहुल क्षेत्र आहे, या ठिकाणी खोडपे मराठा आहेत आणि अशा स्थितीत एक साधारणतः या ठिकाणी जातीय समीकरणावर हे गणित जातं आहे. त्यामुळे एक गिरीश महाजन यांना थोडंफार तरी धक्का बसण्याची शक्यता आहे, परंतु किती काय होणार आहे तेवीस तारखेलाच कळेल. आणि एक अंमळनेर मतदारसंघात अनिल भाईदास पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे उभे आहेत. तर या ठिकाणी एक सॉरी अजित पवार गटातर्फे उभे आहेत.
अजित पवार गट.
या ठिकाणी एक साधारणतः गणित पाहिलं तर त्यांना काँग्रेसचे अनिल शिंदे आणि अपक्ष उमेदवार माजी आमदार शिरीष चौधरी यांची लढत आहे. अनिल शिंदे जे काँग्रेसचे आहेत त्यांनी यावेळी जोरदार टक्कर दिलेली आहे. जो ग्रामीण मतदारसंघात त्यांचा चांगला संबंध एक जोडून त्यांनी प्रश्न हे केलेला आहे, आपलं प्रचार जोरदार केला आहे. अशा स्थितीत त्रिकोणी या ठिकाणी मतदान आहे, पण त्रिकोणी याच्यात अनिल भाईदास पाटील यांना थोडंफार ॲडव्हान्टेज मिळण्याची शक्यता व्यक्त होत आहे.
मी शेवटचं एकदा फक्त एक तुमच्याकडे परत येईल मी, तुम्ही राहत तुम्ही फक्त एक एक आपण हे व्यक्त करू आपण शेवटची की जागा आहे ते. पाठक सर, तुम्ही खूप सिनियर आहात, अनेक वर्ष तुम्ही निवडणुका पाहिल्या आहेत, तुमचं ॲनालिसिस एकदम बरोबर असतं. काय ह्या निवडणुकीमध्ये जी लाडकी बहीण योजना, महिलांच्या योजना ह्या इम्पॅक्ट झाल्या आहेत?
आपण थोडंसं जरा मागे जाऊया. मला असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे दोन्हीही पक्ष त्या ठिकाणी स्प्लिट झाल्यानंतर, दुभंगले गेल्यानंतर ज्यावेळेला महायुती आली त्या महायुतीला लोकांचा एक पाठिंब्याची अत्यंत गरज होती. आणि आम्ही अगोदर महाविकास आघाडीने काहीही केलेलं नाही हे बिंबवण्याचा लोकांच्या मनावर त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला. त्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या योजना आणायला सुरुवात केल्या. त्या वेगवेगळ्या ज्या योजना आणल्या त्याच्यामध्ये त्यांनी महिलांवर विशेष भर दिला. आता तुम्ही जर पाहिलं तर त्यांनी सुरुवातीला त्या ठिकाणी महिलांसाठी एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत ही त्यांनी जाहीर केली. त्याचा फायदा असा झाला की महिला मोठ्या प्रमाणावर महा महायुतीकडे त्या ठिकाणी आकर्षित झाल्या. एस टी महामंडळ जे तोट्यात होतं तर महिला खाजगी बसेसने किंवा ट्रॅव्हल्सने न जाता एस टीने जायला लागल्या आणि एस टी महामंडळ आज नफ्यामध्ये त्या ठिकाणी आलं. इव्हन तुमच्या दिवाळीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात मिळाला. हा सगळा भाग आपण लक्षात घेताना त्यांनी दुसरी नंतर त्यावेळेला ही योजना आणली, ती म्हणजे लाडकी बहीण योजना.
लाडकी बहीण
अशा प्रकारची योजना अगोदर कोणीही आणलेली नव्हती आणि त्याचा मोठ्या प्रमाणावर इम्पॅक्ट झालेला आज आपल्याला जाणवतो. काल देखील त्या ठिकाणी मी वेगवेगळ्या ठिकाणी ज्यावेळेला भेटी दिल्या, महिलांशी मी ज्यावेळेला बोललो त्यावेळेला त्यांनी सांगितलं तुम्ही मतं कोणाला दिले, त्यांनी स्पष्ट उत्तर द्यायचं टाळलं, पण आम्ही लाडक्या बहिणी आहोत एवढं एक वाक्य त्यांनी वापरलं. याचा अर्थ असा की या महायुतीकडे त्या ठिकाणी झुकलेले आहेत आणि याचा महायुतीला मात्र नक्की फायदा होणार आहे.
खूप महत्त्वाचं स्टेटमेंट केलं आहे आणि सिनियर पत्रकार त्यांनी अनेक मतदारसंघात अनेक पोलिंग बूथला भेट दिल्या. त्यांचं म्हणणं असं की लाडक्या बहीण खूप होत्या आणि ते आम्ही लाडक्या मतं कोणाला दिलं हे सांगितलं नाही, मात्र मात्र आम्ही लाडक्या बहिणी, याचा मेसेज खूप वेगळा आहे. म्हणजे तुमच्याकडे तो लाडक्या बहिणींनी सगळं वातावरण फिरवलं.
निश्चितच, म्हणजे आता जर आपण कालचा मतदानाचा जर टक्का बघितला किंवा यावेळेस मतदान करतानाच्या महिलांच्या रांगा बघितल्या तर निश्चितपणे जाणवत होतं कुठेतरी महिला उत्स्फूर्तपणे मतदानाला बाहेर पडल्यात. नाहीतर प्रत्येक वेळी मागच्या दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीपर्यंत जर विचार केला तर एवढ्या महिला आम्हाला दिसल्या नाहीत मतदान करताना यायच्यात, पण ह्यावेळेसचा जो टक्का वाढला तो फक्त म्हणजे कुठेतरी त्यांना एक लाडकी बहिणीच्या योजनेचा फायदा मिळतोय म्हणून त्या उत्स्फूर्त मतदानाला बाहेर पडल्यात असंही म्हणायला गैर होणार नाही.
बरं, आणि हे सगळ्यात महत्त्वाचं की जे अनेक मुद्दे फक्त लाडकी बहीण योजना हीच राहिली की शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील किंवा विरोधकांनी सुद्धा तो कमी पडले का काय आपल्या हे मांडायला?
नाही नाही विषय असा आहे, आता जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला तर जळगाव जिल्ह्यामध्ये आपण पहिल्यापासून बघतोय की मतदानाचा टक्केवारी ही पंचावन्न ते साठ टक्क्यापर्यंत जाते, परंतु ह्यावेळेस ही आकडेवारी पासष्ट टक्क्यापर्यंत गेली. वाढला टक्का लोकांचा मनामधून उत्स्फूर्तपणे आता जागरूकता पण देखील वाढलेली आहे. आता अशातच विचार केला तर इतर जे प्रश्न होते, जशी तुम्ही आत्ता म्हणालात की बुवा लाडकी बहिणीच्या योजनेचा तर इम्पॅक्ट झालेला दिसतोय महिलांवरती, परंतु बाकीच्या ज्या गोष्टी होत्या जिल्ह्यामध्ये इतरत्र ज्या विचार केला तर शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, त्याच्यावर काहीसा शेतकरी वर्ग नाराज देखील आहे. असं नाही की महायुतीकडेच सगळ्यांचा कल होता, महाविकास आघाडीकडे देखील कल होता यावेळेस लोकांचा. आणि जळगाव जिल्ह्यातल्या ज्या अकरा जागा आहेत त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी महाविकास आघाडीचे एक स्ट्रॉंग कॅन्डिडेट उभे केले होते. जळगाव शहराचा जरी विचार केला तर जयश्री महाजन या ज्या महा महापौर राहून चुकलेल्या त्या एक स्ट्रॉंगली लढत त्यांनी यावेळेस राजूमामा भोळे जे भाजपाचे त्यांना दिली. म्हणजे नुसतं महायुतीच नाही तर महाविकास आघाडीचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार होते ते स्ट्रॉंगली लढ लढताना आपल्याला यावेळेस दिसले.
म्हणजे तुम्ही परत तुमच्याकडे येणार आहोत, एक एक वाक्यात आपण उत्तर घेणार आहोत. कदमजी, काय म्हणाल तुम्ही की <clears throat> जर बघितलं की ह्या योजना आणि जे तीन दिग्गज उमेदवार गिरीश महाजन असतील, एकनाथ खडसेंची कन्या आहे आणि इकडे अनिल पाटील आहे आणि गुलाबराव पाटील आहे, कोण येतील?
विषय तसा पाहिला तर जसं आता मनीषजींनी सांगितले की लाडकी बहीण योजना ही, पण लाडकी बहीण योजनेमध्ये पण भरपूर डिपार्टमेंट झालेले आहेत.
बरोबर.
जसं काँग्रेसने सुद्धा सांगितलं की महालक्ष्मी योजना, त्याला तीन हजार रुपये देणार, महिलांना मोफत बस एस टी देणार. कुठे ना कुठे काही महिला तिथे पलटल्या असतील ना, म्हणजे आपण हे म्हणूच शकत नाही की महिला सगळीकडे तिकडे गेल्या असतील, काही महिला या तिथे पण गेल्या असतील असा याचा मला कल वाटतो. कारण आम्ही बऱ्याचशा महिलांशी मी पण बोललो, त्यांनी फक्त एवढं सांगितलं आम्ही मतदान केलं आणि हसून दिलं. मी म्हटलं कोणाला दिलं, लाडकी बहिणीला दिलं की महालक्ष्मीला दिलं? तर त्याच्यातल्या काही महिला महालक्ष्मी बोलल्या, काही महिला लाडकी बहीण बोलल्या. ते कुठे ना कुठे असं वाटत होतं की ह्या समांतर कुठेतरी चालू आहे. आणि हे सगळं चालू असताना बरेच विषय अजून होते, शेतकऱ्यांचे विषय होते, बऱ्याचशा सोयाबीनला भाव नव्हता, कापूसला हे नव्हतं. त्या तुम्ही ग्रामीण भागात जर बघितलं ना तर याच्यावर रोज जास्त आहे. तुम्ही पश्चिम Maharashtra बघा, तुम्ही उत्तर इकडे विदर्भ बघा, तिथे स्थिती एकदम बदललेली आहे. मुळात जळगाव जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला आहे आणि इथे ज्याप्रमाणे लाडकी बहिणींना जास्त बोलून आणि त्यांचं करून घेतलेलं होतं त्याचा इम्पॅक्ट होईल. मात्र उर्वरित Maharashtra मध्ये तुम्ही चित्र बघाल तर थोडं वेगळं राहील मला असं वाटतं.
म्हणजे थोडं वेगळं चित्र आहे. मी फक्त एक एक वाक्यात किती जागा आहेत तिला? जळगाव जिल्ह्यात अकरा जागा आहेत, अकरापैकी कोणाला किती जागा आहेत एका वाक्याचं? जळगाव जिल्ह्यात अकरा जागा आहेत, अकरापैकी महाविकास आघाडी आणि महायुतीला किती येणार आहेत?
अकरापैकी महायुतीला पाच आणि महाविकाला पाच आणि एक अपक्ष राहील या ठिकाणी.
ओके, फिफ्टी फिफ्टी आणि एक अपक्ष असं कैलासजी म्हणताय. महायुती आणि महाविकास आघाडीला किती जागा येतील?
अपक्ष साधारण दोन जावेत अशी अपेक्षा आहेत. चार जागा ज्या आहेत या महाविकास आघाडी घेईल आणि बाकीच्या महायुती घेईल.
ओके, म्हणजे यांनी पण बऱ्याचपैकी एकदम तोलमोल केले. मनीषजी, तुमचं काय मत आहे की महाविकास, महायुती की बंडखोर?
महायुतीला यावेळेस जळगाव जिल्ह्याचा विचार केला तर पाच ते सहा जागा या फिक्स आहेत आणि महाविकास आघाडीची जवळजवळ दोन जागा तर यायला हव्या आणि अपक्ष एक किंवा दोन.
निश्चितच, म्हणजे खूप तोलमोल के खूप काटेकी टक्कर आहे. कदमजी, एक एका वाक्यात की महाविकास आघाडी, महायुती की बंडखोर?
मला असं वाटतं पाच ते सहा बरोबर बोलले, पाच ते सहा हे, हे महायुतीला आणि बाकीच्या अपक्ष पण येतील त्याच्यात आणि ते सांगता येत नाही बाकी कोण येईल.
किती कोणाला?
बाकी पाच ते सहा हे महायुतीला येतील.
निश्चितच महायुतीला पाच ते सात जागा आणि उर्वरित जागा ह्या महाविकास आघाडीला जातील असं इथल्या पत्रकारांचं म्हणणं आहे. पण मात्र तेवीस तारखेला निकाल काय लागतो, मतदार राजांनी कोणाला मतदान केलं, कोणाचा इम्पॅक्ट झालं, महिलांनी वातावरण फिरवलं आहे का, ते तेवीस तारखेला तुम्हाला अकरा वाजेपर्यंत चित्र क्लिअर होईल. पाहत राहा MaxMaharashtra.